नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच युट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आजलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सोनपेठ, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सदोतीस रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. उमरखेड डंकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सतराशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे सतरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौदाशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल.
निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहासष्ट रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार तीनशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेराशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे दोन रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल.
यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक अकराशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सत्तावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चार हजार दोनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन हजार चारशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तेरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे छप्पन्न रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक तीनशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चौदा रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक बाराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक नऊशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक पाचशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक चारशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक दोनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक चौदाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक पाच हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक आठशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आठशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक अकराशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक चारशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्याहत्तर रुपये क्विंटल.